नमस्कार, Aamhi Lok या यूट्यूब मंचामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रो, महाराष्ट्राला विधानसभा निवडणुकांचे वेध लागले आहेत. या निवडणुका लक्षात घेऊनच महाराष्ट्रातल्या शिंदे सरकारने अनेक प्रकारच्या घोषणा सुरू केलेल्या आहेत. अनेक प्रकारच्या योजनाही शिंदे सरकारनं आता अंमलात आणणं सुरू केलेलं आहे. या योजना म्हणजे दुसरं तिसरं काही नाही, तर मतदारांना कुठले तरी लाभ थेटपणे द्यायचे आणि आपला एक लाभार्थी वर्ग तयार करायचा. असा थेट फायद्यातून निर्माण झालेला लाभार्थी वर्ग हा साहजिकपणेच ज्या सरकारनं आपल्याला हे लाभ दिलेले आहेत त्या सरकार पक्षांना मतदान करण्याची शक्यता ही अधिक असते. या सगळ्या पार्श्वभूमीवर शिंदे सरकारच्या या योजना म्हणजे केवळ योजना नाहीत, केवळ लोककल्याण हा हेतू या योजनांच्या पाठीशी नाही, तर निवडणुकीत त्यांचं मतदान घेणे हे एक प्रकारचं प्रलोभन आहे. अशी प्रलोभनं निवडणुकीच्या ऐन तोंडावर जर मतदारांना दिली गेली तर त्यातून येणारा निकाल हा खरा जनादेश असण्याची शक्यता फार कमी आहे. म्हणूनच शिंदे सरकारने ज्या योजना आणल्या आहेत, ज्या योजनांचे थेट फायदे निवडणुकीपूर्वीपासून मतदारांना मिळण्याची शक्यता आहे, अशा योजना निवडणूक आयोगाने सरळ सरळ रद्दबातल ठरवायला हव्यात. खरं म्हणजे कुठल्याही लोककल्याणकारी योजना राबवण्यात येत असतील तर त्याला कोणाचाही विरोध असणार नाही, असूही नाही. पण या लोककल्याणकारी योजना या अशा ऐन वेळेवर निवडणुकीच्या तोंडावर येणाऱ्या नसाव्यात. प्रत्येक राजकीय पक्षाला आपली एक भूमिका असते, त्यात अर्थशास्त्रीय भूमिकांचाही समावेश असतो. जेव्हा राजकीय पक्ष निवडणुकांना सामोरे जातात तेव्हा ते आपापले जाहीरनामे घेऊन येत असतात. या जाहीरनाम्यांमध्ये अशा लोककल्याणकारी योजनांचा उल्लेख असायला पाहिजे. या जाहीरनाम्यावर विश्वास ठेवून लोकांनी सरकार निवडली की सरकार पक्षाने सत्ता मिळाल्याबरोबर अशा या योजनांची अंमलबजावणी करायला हवी. अशा प्रकारच्या योजना जर केवळ निवडणूक वर्षात राबवणं सुरू झालं तर त्या योजनांनाही अर्थ उरणार नाही. योजनांचे लाभ जे लोकांना मिळणार आहेत त्या लाभांनाही अर्थ उरणार नाही. केवळ लोकांना भुलविण्यासाठी आणलेल्या योजना, केलेल्या घोषणा असं या कार्यक्रमाचं स्वरूप असेल. खरं म्हणजे या संदर्भात निवडणूक आयोगानं आता निश्चित अशी काहीतरी मार्गदर्शक तत्व जाहीर केली पाहिजेत. ज्या पक्षाला, ज्या युतीला किंवा ज्या आघाडीला अशा प्रकारचे कार्यक्रम राबवायचे आहेत त्यांनी जाहीरनाम्यातून ते सांगितलं पाहिजे. समस्या यातून निर्माण होणार आहे ती अशी की सरकार पक्ष जो असेल त्याला आपल्या सरकारच्या तिजोरीतून जनसामान्यांसाठी खर्च करण्याची मुभा असते. त्यांच्यासाठी निवडणुकीच्या तोंडावर अशा योजना आणण्याची त्यांच्याकडे संधी असते. ही संधी विरोधी पक्षांकडे नसते. विरोधी पक्ष हे कायम रस्त्यावर, त्यांच्याजवळ ना साधनं असतात ना संपत्ती असते, ना एवढं नियोजन करायला यंत्रणा असते. त्यामुळे सरकार पक्ष हा निवडणुका जाहीर होण्याआधीच विरोधी पक्षांपेक्षा अधिक सशक्त होण्याची शक्यता जास्त असते. महाराष्ट्रातल्या महायुतीने ज्या योजना जाहीर केलेल्या आहेत त्या योजना जर खरोखरच अंमलात आल्या तर निवडणुकीपूर्वीच महायुतीतले तीन पक्ष हे विरोधी पक्षातल्या आघाडीपेक्षा अधिक वरचढ सुरुवातीपासूनच होऊन जातील. असं जर झालं तर होणाऱ्या या निवडणुका या निष्पक्ष असणार नाहीत. या निवडणुका समान पातळीवर लढल्या जात आहेत असं होणार नाही. तो जो काही सामना होईल, ती जी काही स्पर्धा होईल, ती स्पर्धा ही विषम परिस्थितीत लढली जाणारी स्पर्धा असेल. लोकशाहीतल्या निवडणुका या स्वच्छ आणि मुक्त वातावरणात व्हायला हव्यात, हे या निवडणुकाचं मूलभूत तत्व आहे. आणि निवडणुकीच्या तोंडावर येणाऱ्या अशा प्रकारच्या योजना लोकशाहीच्या मूलभूत तत्वालाच हरताळ फासणाऱ्या आहेत. निवडणूक आयोग ही देशातली सर्वोच्च संस्था आहे की ज्या संस्थेकडे निवडणुका निष्पक्षपणे पार पाडण्याची जबाबदारी आहे. म्हणूनच शिंदे सरकारने जाहीर केलेल्या योजना, घोषणा यांच्यावर निवडणूक आयोगाने ताबडतोब कारवाई करणं गरजेचं आहे. अर्थात निवडणूक आयोग आणि निवडणूक आयोगाचा गेल्या काही वर्षातला इतिहास पाहिला तर निवडणूक आयोगाकडनं अशी काही कारवाई होईल असं मानणं हा भाबडेपणा ठरावा. पण प्रश्न असा आहे की या गोष्टी सगळ्या लोकांच्या लक्षात येणं गरजेचं आहे. निवडणूक आयोगानं जेव्हा शिवसेनेमध्ये फूट पडली, जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडली, तेव्हा कुठल्या प्रकारचे निर्णय दिले ते आपण पाहिलेलेच आहेत. खरं म्हणजे कुठल्याही पक्षात फूट पडणार असेल तर त्या पक्षाचं जे मूळ निवडणूक चिन्ह असतं ते गोठवण्याची प्रथा आणि परंपरा आपल्या निवडणूक आयोगाने आजवर पाहिलेली होती. पण यावेळी तसं घडलेलं नाही. यावेळी जे लोक मूळ पक्षात फूट टाकून बाहेर गेले त्यांना पक्षाचं मूळ चिन्ह देण्यात आलेलं आहे.
अर्थात त्याबद्दल कोर्टात वादही सुरू आहेत, त्यात जे होईल ते होईल. पण अशा लहान लहान गोष्टींकरता, ज्या गोष्टी प्रथेने आणि परंपरेने होऊ शकतात, अशा बाबींकरता लोकांना कोर्टाच्या खेपा मारावं लागणं हे काही सुदृढ प्रशासनाचं, सुदृढ यंत्रणेचं लक्षण नाही. निवडणूक आयोग किती कठोर असतात हे एकदा TN Seshan यांच्या काळात आमच्या पिढीने निश्चितपणे पाहिलेलं आहे. निवडणुकीत होणारा खर्च हा मर्यादेपलीकडे जाऊ नये याची दक्षता निवडणूक आयोग घेत असे. शेषन यांच्या कारकिर्दीत झालेल्या निवडणुका निवडणूक आयोगाचे कॅमेरामन, निवडणूक आयोगाचे अधिकारी यांच्या निगराणीखाली, देखरेखीखाली होत असत. संपूर्ण निवडणूक प्रचाराचं चित्रांकन केलं जात असे. त्यातून उमेदवार नक्की खर्च किती करतो आहे, त्याचा खर्च मर्यादेपलीकडे जातो आहे का, या बाबींवर नियंत्रण ठेवलं जात असत. निवडणूक आयोगाने कारवाई करतो म्हटलं तर खऱ्या अर्थाने निवडणुका निष्पक्ष झाल्या पाहिजेत अशी इच्छा निवडणूक आयोगाने बाळगली तर तसं होऊ शकतं. पण आजकाल त्या संदर्भात फार अपेक्षा ठेवणं चुकीचं राहील. शिंदे सरकारनं ज्या योजना घोषणा केल्या आहेत त्यात लाडकी बहीण योजना ही एक अतिशय महत्त्वाकांक्षी योजना आहे. अशाच प्रकारची योजना मध्य प्रदेशातल्या भाजपा सरकारने राबवली आणि त्या पक्षाला निवडणुकांमध्ये मोठं यश मिळालं. त्या योजनेवरूनच धडा घेऊन महाराष्ट्राने ही योजना राबवण्याचं ठरवलेलं आहे. लाडकी बहीण योजना आल्यानंतर साहजिकपणेच भाऊ लोक नाराज झाले. नंतर त्यांच्यासाठी युवा प्रशिक्षण योजना शिंदे सरकारनं जाहीर केली. या योजनेमध्येही ITI उत्तीर्ण झालेल्या मुलांना, विद्यार्थ्यांना 6,000 रुपये महिना, पदविका प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण केलेल्या विद्यार्थ्यांना 8,000 रुपये महिना आणि पदवीधारकांना 10,000 रुपये महिना एवढं विद्यावेतन देण्याची योजना आहे. सध्या जी माहिती उपलब्ध आहे त्यानुसार या योजनेचा कालावधी 1 वर्षाकरता असणार आहे. म्हणजे एखाद्या विद्यार्थ्याने शिक्षण घेतलं, नंतर त्याला नोकरी मिळालेली नाही, तो बेरोजगार आहे, अशा तरुणांना 1 वर्षापर्यंत हे विद्यावेतन मिळणार आहे. योजनेचं स्वरूप असं आहे, याच्यामध्ये पैसे डायरेक्ट ट्रान्सफर पद्धतीने लोकांना मिळणार आहेत. तंत्रज्ञानाचा उपयोग हा असाही आता होऊ लागलेला आहे. त्यात वाईट आहे असं काही नाही. ज्या लोकांना विद्यावेतन मिळणार आहे, ज्या लाडक्या बहिणींना दरमहा 1500 रुपये मिळणार आहेत, ते मध्य प्रदेशात तर ऑलरेडी मिळत आहेत, आपल्याकडेही मिळतील. प्रश्न एवढाच आहे की सरकार हे जे काही देत आहे ते योजनांमधून देशातल्या योग्य त्या लोकांना हा पैसा मिळावा या उद्देशानेच मिळायला हवा. निवडणुकीच्या तोंडावर मतदानासाठी या योजना राबवल्या जाऊ नयेत ही अपेक्षा कुणीही करेल. जर TN Seshan या काळात असते किंवा शेषन यांच्यासारखे अधिकारी असते तर शिंदे सरकारच काय, देशातल्या कुठल्याही राज्य सरकारची ऐन निवडणुकीच्या तोंडावर अशा योजना आणण्याची हिंमत झालेली नसती. आज शिंदे सरकारने या योजना आणल्या, त्याचा फायदा घेऊन उद्या पुन्हा शिंदे सरकार सत्तेमध्ये येईल. पण हाच प्रकार देशातल्या अन्य राज्यात वेगळ्या प्रकाराने होऊ शकेल. उद्या महाविकास आघाडीचं सरकार जर महाराष्ट्रात आलं तर त्या सरकारतर्फेही पुढल्या निवडणुकांच्या वेळी हाच फंडा वापरला जाईल. कदाचित शिंदे सरकारने घाईघाईत या 2-3 योजना आणल्या आहेत. येणारे सरकार अशा प्रकारच्या योजनांचा धूमधडाका लावल्याशिवाय राहणार नाही. शेवटी राजकीय पक्षांना निवडणुकीतलं यश हे महत्त्वाचं असतं. हे यश कुठली किंमत देऊन आपण विकत घेतो आहोत याची चिंता निवडणुकीच्या काळात कुठलाही पक्ष करणारा नसतो. म्हणूनच या योजनांचा खरं म्हणजे शिंदे सरकारने स्वतः पुनर्विचार करायला हवा. जर शिंदे सरकार आणि महायुतीतले जबाबदार राजकीय पक्ष हा विचार करणार नसतील तर निवडणूक आयोगाने या योजनांवर थेट कारवाई करायला हवी. निवडणूक आयोग ही देशातली एक स्वायत्त संविधानिक संस्था आहे. निवडणूक आयोगाचे अधिकार हे फार मोठे आहेत. असं असतानाही आजकाल अनेक वेळा निवडणूक आयोगाच्या निर्णयांकडे, निवडणूक आयोगाच्या अधिकारांकडे दुर्लक्ष करण्याची प्रथा आहे. त्यांनाही तुच्छतेने वागवण्याची प्रथा आहे. हे प्रकार निश्चितपणे चुकीचे आहेत. शिंदे सरकारच्या या योजनांबद्दल विरोधी पक्षांनीही फारशी खळखळ केल्याचं ऐकिवात नाही. थोडीफार हलकी फुलकी टीका चालली आहे, पण या योजना राबवल्यामुळे मोठ्या प्रमाणावर मतदान प्रलोभनं देऊन खरेदी केलं जाईल अशी चिंता कुणाला मात्र दिसत नाही आहे. निवडणुका निकोप वातावरणात व्हायच्या असतील तर या सगळ्या बाबींकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. इंदिरा गांधी रायबरेलीतून निवडणूक लढल्या. त्यांची निवडणूक त्यांचे प्रतिस्पर्धी राजनारायण यांनी न्यायालयात नेली. त्यांच्या निवडीला त्यांनी न्यायालयात आव्हान दिलं आणि अलाहाबाद उच्च न्यायालयात इंदिरा गांधींची निवडणूक रद्द झाली. कारण म्हणाल तर फार लहान होतं. इंदिरा गांधींचे स्वीय सचिव जे होते यशपाल कपूर, ते स्वतः या निवडणुकीत इंदिरा गांधीच्या प्रचारासाठी गेले. ते सरकारी अधिकारी होते. आपल्या अधिकारी पदाचा त्यांनी त्यावेळी राजीनामाही दिला होता. पण केवळ एक तांत्रिक कारण दिलं गेलं. यशपाल कपूर यांनी दिलेला राजीनामा निवडणुकीच्या दिवसापर्यंत स्वीकारला गेलेला नव्हता, म्हणून ते तांत्रिकदृष्ट्या सरकारी अधिकारी होते आणि सरकारी अधिकाऱ्यांनी इंदिरा गांधींच्या प्रचाराला जुंपलं जावं हा निवडणूक आचारसंहितेत बसणारा नाही, या कारणावरून इंदिरा गांधींची ती निवडणूक रद्दबातल ठरवण्यात आली होती. सध्या निवडणुका ज्या प्रकारे होत आहेत, निवडणुकीत ज्या प्रकारे प्रचार केले जात आहेत, त्यात शासकीय यंत्रणा किती वापरली जाते आहे हे आपण प्रत्यक्ष आपल्या डोळ्यांनी पाहत आहोत. लोकसभेच्या निवडणुकांमध्ये महाराष्ट्रात पंतप्रधान 18-19 सभा घेतात. त्यावरूनच सरकारी यंत्रणा, त्या सरकारी यंत्रणांचा कसा उपयोग, सदुपयोग किंवा दुरुपयोग केला जातो आहे हे आपण बघतो आहोत. निवडणूक आयोगाला या साऱ्या बाबी दिसत नसतील. असो, शिंदे सरकारने आणलेल्या योजना या मात्र निश्चितपणे मतदारांना प्रलोभन देणाऱ्या आहेत. जर निवडणूक आयोग विचार करणार नसेल तर लोकांनीच आता या संदर्भात हे योग्य की अयोग्य हे ठरवलं पाहिजे, तेवढंच आपण म्हणू शकतो. आजचा व्हिडिओ इथे संपवतो आहे. कृपा करून लाईक करा, शेअर करा, कॉमेंटही करा. शेवटची विनंती, सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.